आज तुम्हाला मी दाखवणार आहे काळी मिरीची जी गावठी काळी मिरी आहे त्याची लागवड कशा पद्धतीने करायची असते आणि आपण केलेली आहे ती कशी वेल लावलेली आपण. एक आहे, हिचा बुंदा 2, हे 3 आणि आता ह्याला नवीन नवीन फुटत जातील. हे बघा, हे चौथा फुटतोय, हा एक फुटतोय, 5, 6, 7 हे बुंदे असे आता फुटत जातील त्याला आणि हे वरती चढत चालले. बघा, एक वेल आपण घेणार आहोत इकडे ह्या झाडावरती घेणार आहोत आपण, कारण कसं आहे सगळ्याच वेली एका ठिकाणी गेल्या ना तर त्याला वाण नाही मिळणार. हिला आपण ह्या झाडावरती चढवणार आहोत. तुम्हाला मी दाखवतो आता काळी मिरी लागलेली पण आहे. हे पहा, पहिले हे पहा, हे वरती हे पहिला फळं पण आले सर्व आणि कुठे पोचले बघा ते. ती पहा एकदम वरती, दुरून दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, पहिले किती मोठी झालेली आहे बघा, ती वरती गेलेली आहे सुपारीच्या झाडाला पोचायला तिथे. हे पहा, तर ही आहे मित्रांनो गावठी काळी मिरी. तर मित्रांनो आपण आता बघितलीत काळी मिरीचं, गावठी काळी मिरीचं आपण वेल आणलेली आणि ती छोटी वेल लावलेली. आज तिचं जवळजवळ 5-6 वेली झालेली आहे. हे तुम्ही जे बघताय हे पहा, हे जे आहे ना ह्याला आपण कट करून पुन्हा खाली लावू शकतो, पुन्हा ती वरती येणार. तर अशा पद्धतीने एका वेलीपासून शेकडो वेली येणाऱ्या वेळेमध्ये तुम्ही तयार करू शकता. तर आपण पहिल्यांदा काय केलं, हे पूर्ण झाड पॅक झालेलं आहे. आता ही बघा, ही तुम्ही जी बघताय ना ही वेल आपण आता ह्या खोपलीवरती चढवणार आहोत. हे पहा, हे जे बघताय हे पकडतात झाडाला आणि ही वाढून आता इथे वरती आपण घेऊन जाणार आहोत. ही अशी चढेल इथे आणि ह्या फोपलीवरती ही वरती जाईल. अशी एक एक वेल, एक वेलीपासून आपण अनेक वेली तयार करणार आहोत. आता ही जी आहे ही बघा, ही तर ही पण आता वरती फुटेल आणि हिला पण वरती आपण इकडे चढवणार आहोत. तर मित्रांनो ही आहे गावठी काळी मिरीची वेल, तुम्हाला दाखवतो मी.
हे पहा, फळं पण लागले त्यांना. हे पहा, फळं लागलेली आहेत, पूर्ण वरपर्यंत फळं लागले. तुम्हाला मी दुरून पण दाखवतो. हे पहा, इथून ही चालू झालेली आहे, ही वरती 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 गेलेली आहे बघा, भरगच्च पूर्ण. आणि वरती आहे सुपारीचं झाड. हे पहा, त्या सुपारीच्या झाडाला पूर्ण आता तिने पकडलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरी जी झाडं आहेत पहा, ही गावठी काळी मिरी आहे जी खूप वरती चढते. मग ते आपण पोपळीच्या झाडं लावू शकतो, नारळाच्या झाडं लावू शकतो, काजूच्या, शेवग्याच्या, आंब्याच्या सर्व प्रकारच्या झाडं ते आपण लावू शकतो. त्याच्यानंतर दुसरं मी तुम्हाला दाखवतो इकडे जी कमी उंचीची काळी मिरीची रोपं आहेत ती पण आपल्याकडे आहेत. हे पहा, ही जी तुम्ही बघताय ही कमी उंचीची आहेत. हे पहा, ह्याच्यावर फळं पण आलेली आहेत. हे पहा, हे पहा, सर्व फळं आलेली आहेत इकडे चारही बाजूने. हे पहा, ह्या वेलीला अशा काळी मिरी येतात. हे पहा, पूर्ण वेलीला फळं आलेली आहेत. तर ही दुसरी जात आहे जी आता नवीन पद्धतीची आहे, जी कमी उंचीला असते. आपण आता काय करणार आहोत, ही या वेलींना वरती घेणार आहोत थोडे व्यवस्थित बांधून, कारण ते खाली पसरत चाललेले आहेत. तर अशा पद्धतीने काळी मिरीची रोपं आहेत मित्रांनो. काळी मिरी सध्या जर तुम्ही मार्केटमध्ये रेट बघितलं तर 600-500 रुपये किलो आहे आणि किरकोळ जो रेट आहे हा जवळजवळ 700-800 रुपये पण आहे. सीझनला जेव्हा सीझन असते तेव्हा रेट खाली येतो 300-400 रुपये किलोपर्यंत, पण ऑफ सीझनला रेट भरपूर असतो, कारण आता काळी मिरीचा सर्रास वापर होत चाललेला आहे सर्व गोष्टींमध्ये. औषधी आहे ती, जेवणामध्ये पण वापर खूप वाढलेला आहे. त्याच्यानंतर औषधी असे खोकल्यासाठी असेल किंवा गॅससाठी असेल तिचा वापर होतो. पावडर आणि मध मिक्स करून काळी मिरी जी पावडर असते ते आणि मध मिक्स करून तुम्ही घेऊ शकता. खोकल्यासाठी पण उपयोगी आहे आणि गॅससाठी पण उपयोगी आहे ते.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण तुम्हाला आज काळी मिरीची जी गावठी वेल आहे ती पण दाखवलेली आहे आणि जी नवीन जात आहे काळी मिरीची, जी कमी उंचीची आहे ती पण दाखवलेली आहे. कारण काळी मिरीची वेल वरती जाते ते आपल्याला काढण्याचं थोडंसं त्रासदायक असतं ते, आणि ही कशी तुम्ही जागेवरून खालून काढू शकता काळी मिरी. त्याच्यामुळे ही जी नवीन पद्धतीची जी काळी मिरी आहे ना, हिचा आता खूप प्रकार वाढत चालले आहेत आणि हिचं वाढ भरपूर लोक लागवड करत चाललेले आहेत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडली तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.